नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघरमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा देवमोगरा चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सत्कार. पालघर तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा देवमोगरा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने भव्य सत्कार सोहळा लायन्स क्लब सभागृह, पालघर येथे पार पडला. या कार्यक्रमात तालुक्यातील एकूण एकशे अठ्ठेचाळीस शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांमधील दहावी व बारावीच्या परीक्षांमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या सुमारे चारशे पन्नास विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालघरचे आमदार व ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र गावित होते. प्रमुख अतिथी म्हणून अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, शिक्षणाधिकारी बडे, उपविभागीय पोलीस अधीक्षक अभिजित धाराशिवकर, तहसीलदार कदम, गुरव व इतर मान्यवर अधिकारी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळांतर्गत दहावी परीक्षेत तालुक्यातून मन मनीष तमोरे याने अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला, तर सीबीएसई बोर्डातून विहान बाफना याने नव्याण्णव टक्के गुण मिळवत तालुक्यातील मान पटकावली. बारावीच्या परीक्षेत कला शाखेतील श्रेय प्रशांत पाटील नव्वद पूर्णांक पन्नास शतांश टक्के, वाणिज्य शाखेतील आदित्य शिकारवार शहाण्णव पूर्णांक चाळीस शतांश टक्के आणि विज्ञान शाखेतील श्रीवास्तव अनंत राजू चौऱ्याण्णव पूर्णांक पन्नास शतांश टक्के या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याशिवाय प्रत्येक शाळेतील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांनाही प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर शिक्षक, पालक, शाळा व्यवस्थापन समित्यांचे सदस्य आणि विद्यार्थी उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करत आमदार राजेंद्र गावित यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि समाजाप्रती सजग व जागरूक नागरिक बनण्याचे आवाहन केले. iNews अठ्ठावीस साठी सत्येंद्र मातेराच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.